जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मूळचे माजी आमदार राजन पाटील यांची राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी राज्य शासनाच्या या निर्णयाविरोधात अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका मांडली असून ज्यांनी सहकार चळवळ मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी सहकारी साखर कारखाना खाजगी केला, त्यांची मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या राज्य सरकार परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याबद्दल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट नाराजी व्यक्त केली आहे. ज्यांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात सोलापूर DCC bank लयाला गेली, अशा राजन पाटलांमुळे Maharashtra तील सहकार चळवळीला धोका असल्याचं उमेश पाटील यांनी म्हटलंय.
राज्य शासनाने आज एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आणि Maharashtra राज्य सहकारी परिषदेची पुनर्रचना करून त्या परिषदेच्या अध्यक्षपदावर मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील यांची नियुक्ती केली आणि त्यामुळे एक फार मोठा प्रश्न निर्माण झाला.
दोन्ही माईक आहे, कॉलर माईक आणि दोन्ही चालू आहे. लाईव्ह PC Umesh Patil PC. हां,
त्या नियुक्तीच्या संदर्भात शासनानं आज जो GR प्रसिद्ध केलेला आहे त्या GR मध्ये Maharashtra राज्य सहकार परिषदेचे कार्य आणि Maharashtra सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलम 154 अ मधील तरतुदी आहेत.
ऑडिओ दोन्ही चेक करा. नाही, लाईव्ह केलं,
त्या तरतुदीमध्ये असं म्हटलेलं आहे की सहकार चळवळीशी संबंधित अशा सर्व बाबीवर राज्य सरकारला सल्ला देणे.
लाईव्ह केलं.
हे जे राजन बाबूराव पाटील माजी आमदार मोहोळ तालुक्याचे आहेत, यांनी या मोहोळ तालुक्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सहकारी कारखाना हा खाजगी करून प्रायव्हेट केला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर केला. अशा पद्धतीनं सहकारी संस्था हडप करणारा, शेतकऱ्याची संस्था हडप करणाऱ्या व्यक्तीला राज्य शासनानं राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदावर नेमणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्या सहकारी चळवळीची चेष्टा करणारं आहे.
या सहकार परिषदेचा उद्देश हा Maharashtra राज्यातील सहकारी संस्थांच्या अडीअडचणी सोडवणं, सहकार चळवळ जास्तीच्या लोकांपर्यंत पोहोचवणं, सहकारी संस्थांचं बळकटीकरण करणं, सहकारी संस्थांमध्ये समन्वय साधणं, सहकारी संस्थांना कॉर्पोरेट संस्थांच्या बरोबरीनं आणणं, असा या सहकारी संस्थांच्या संदर्भात असलेल्या राज्यातल्या या सर्वोच्च संस्थेचा उद्देश आहे. आणि त्या पदावर, अध्यक्ष पदावर नेमलेल्या व्यक्तीला मंत्रिपदाचा दर्जा आहे आणि ज्या व्यक्तीला अध्यक्ष नेमलेला आहे त्याचा सर्वात जास्त अनुभव कशात आहे तर सहकार चळवळ मोडीत काढण्याचा अनुभव आहे, सहकारी संस्था लुबाडण्याचा अनुभव आहे, सहकार संस्था हडप करण्याचा अनुभव आहे. मोहोळ तालुक्यातला लोकनेते सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या पैशातून, सभासदांच्या पैशातून उभा राहिलेला हा साखर कारखाना सबंध देशभरातला एकमेव सहकारी कारखाना आहे की जो खाजगी केला गेला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर करण्यात आला. त्या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशातनं उभा राहिलेला हा कारखाना हडप करणारा व्यक्ती, त्याला सहकार संस्थेचा राज्याचा अध्यक्ष करणं हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे. आणि त्यामुळं मी व्यक्तिशः या निर्णयाच्या संदर्भामधला निषेध व्यक्त करतो. त्यांना मोहोळ तालुक्याला एक राज्यमंत्री दर्जाचं पद दिलं म्हणून जरूर अभिनंदन करता येईल, परंतु अशा माणसाला ते पद दिलं ज्यांनी सहकारी कारखाना मोहोळ तालुक्यातला मोडीत काढून स्वतःच्या नावावर खाजगी करून स्वतःच्या नावावर केला, अशा पद्धतीनं सहकारी संस्था गिळंकृत करणारा व्यक्ती त्या Maharashtra राज्यातल्या सहकारी संस्थांना काय दिशा दाखवणार आहे? म्हणजे या व्यक्तीला, म्हणजे राजन पाटलाला सहकार परिषदेचा अध्यक्ष नेमल्यामुळं या जे जे म्हणून राज्यभरातले सहकारी साखर कारखाने आहेत, सहकारी सूतगिरणे आहेत, मोठ्या सहकारी संस्था आहेत, त्या संस्था खाजगी कशा करायच्या, प्रायव्हेट कशा करायच्या आणि व्यक्तिगत कुटुंबाच्या नावानं करून त्या लुबाडायच्या कशा आणि पुढच्या 7 पिढ्यांची सोय कशी करायचं याच्यातलं सर्वाधिक ज्ञान असलेला हा व्यक्ती आहे म्हणून तर याला अध्यक्ष केला नाही ना. त्यामुळे हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्याकरताही आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की जर राज्यातल्या सहकार चळवळीशी संबंधित असलेल्या शेतकऱ्यांच्या बद्दल खरोखर आपल्याला आस्था असेल तर अशा पद्धतीनं सहकार चळवळीलाच मोडीत काढणारा, सहकार चळवळीला मोडीत काढून स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर संस्था करणारा, सोलापूरची जिल्हा बँक डुबवणाऱ्या माणसाला जे आपण केलेलं आहे त्याच्याऐवजी ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकारी संस्था मोठ्या केल्या, सहकारी संस्था चांगल्या पद्धतीनं चालवून नाव लौकिक या Maharashtra चा वाढवला, अशा एखाद्या व्यक्तीची जर त्या ठिकाणी निवड केली असती तर ते अधिक बरं झालं असतं. त्यामुळं जर करता आलं नाही तरी आपली ही नियुक्ती जी केलेली आहे, पुढच्या मला वाटतं 8 तारखेला तर आचारसंहिता लागू होईल. आज 27-28 तारीख आहे, म्हणजे एक 10-12 दिवसाकरता जरी ते नेमलं असलं तरी या 10-12 दिवसात हे इतर राज्यातल्या इतर संस्था चालकांना खाजगी कारखाना कसा करायचा, सहकार कारखाना खाजगीमध्ये रूपांतरित कसा करायचा आणि स्वतःच्या कुटुंबानावर कसा करायचा याच्या पलीकडे यांचा अभ्यास कशामध्ये नाही. त्यामुळं राज्यातल्या सहकार चळवळीला धोका आहे. हा या ठिकाणी मला आजच्या या प्रेसच्या निमित्तानं मुद्दा उपस्थित करायचा होता. याच्या पलीकडे आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर दिला ना त्यांना, म्हणजे राज्यमंत्री पदाच्या दर्जाचं पद देऊन त्यांना न्याय दिला, परंतु ह्या न्याय देण्याच्या नादामध्ये राज्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची असलेली सहकार चळवळ मोडीत निघणार आहे. सर्व राज्यातले जे शेतकऱ्यांच्या मालकीचे कारखाने आहेत, शेतकऱ्या मालकीचे जे सूतगिरणे आहेत, शेतकऱ्यांच्या मालकीच्या ज्या इतर सहकारी संस्था आहेत, ह्या खाजगी करण्याचा मार्ग आखून देणारा हा व्यक्ती आहे. त्यामुळं अशा पद्धतीचा न्याय जो जनतेच्या मुळावर उठेल तो न्याय म्हणता येणार नाही, तो सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार आहे. आणि एकट्या राजन पाटलाला न्याय देण्याच्या नादात Maharashtra तल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय हे लक्षात घेण्याची गरज आहे. मी एक साधा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं माझ्यामुळं जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर त्यांचं मत झालं असेल, माझं बोलणं असेल, माझी भूमिका असेल, ही माझी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्ते पदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे आणि हा मी घेऊन पण गेलेलो होतो. परंतु आमच्या पक्षाच्या वरिष्ठ युवा नेत्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आपण घाई करू नये, एक 4-5 दिवसाचा, एक आठवडाभराचा वेळ त्या ठिकाणी घ्यावा. आपला आता एकदम रागात जाऊन म्हणा, चिडून म्हटलं, चिडून किंवा रागात जाऊन मी अजिबात हा निर्णय घेतलेला नाही. अतिशय थंड डोक्याने मी विचार करून ह्या निर्णयापर्यंत आलेलो आहे. परंतु पक्षाच्या विनंतीमुळे हे बंद पाकिट बंदच राहिलेलं आहे, माझ्याजवळच आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं नाहीये, परंतु माझं मी तयार ठेवलेला आहे, माझा राजीनामा मी तयार ठेवलेला आहे. पक्षाच्या संदर्भात त्यांनी वेळ मागितल्यामुळं आणि आमच्या पक्षाचं शेवटी अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचं मान सन्मान प्रत्येकाचा आहे. एखादा शब्द आपल्यासमोर त्यांनी टाकला तर ते आपण त्या ठिकाणी तेवढा तरी त्यांचा मान ठेवण्याची आवश्यकता असते.